मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या प्रेमाचे वारे वाहू लागलेत. अरबाज आणि निक्की सगळीकडे खुल्लम खुल्ला प्यार करताना दिसत आहेत. काल ते अगदी गार्डन एरियामध्ये सुद्धा आपलं प्रेम व्यक्त करत होते. त्यानंतर कॅप्टन्सी रूममध्ये पलंगावर सुद्धा आपलं प्रेम व्यक्त करताना दिसत होते आणि गाणं गात होते. काय गाणं होतं? खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनों, इस दुनिया से नहीं डरेंगे हम दोनों. आता हे सगळं खुल्लम खुला यांचा प्यार हे टीम बीचे सदस्य बघत होते आणि त्यांना हे खूप चीप वाटत होतं. आणि हे सगळे एकत्र टीम बीचे सदस्य बसलेले असताना ते सांगतात की अरे बाबांनो, त्या कॅप्टन रूमला पडदे लावून घ्या. आता हे सगळं कोणतरी ऐकत होतं. भिंतीला सुद्धा कान असतात बरं का. आणि हे भिंतीचे कान कोणाचे होते तर जान्हवीताई किल्लेकरांचे. हेच भिंतीचे कान घेऊन जान्हवीताई ह्या निक्कीताईंकडे जातात आणि मग आख्या उख्खी व्याख्या सगळं काही ओकून टाकतात तिथे. आणि याच्यावरती निकिताई भडकते, काय असं बोलत होतं, पडद्या वगैरे लावा असं म्हणत होतं. मग निकी बोलते, चल धन्नो उठ, जान्हवी तू माझ्या पाठीशी आहेस ना, तू सगळं हे मानायचं हा की त्यांनी हे बोललेलं आहे, चल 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 जाऊया. मग आता जान्हवी गेली की नाही हे माहिती नाही, परंतु डायरेक्ट तिथे निकी गेलेले आहे आणि ती त्या आर्याताईला जाब विचारताना दिसते की तुम्ही असे बोललेच कसं काय. यावरती आर्याबाई जे काही स्टँड घेते ना, आर्या खरंच यार तुझी आज नजर काढावी, काय तू स्टँड घेतलास आज, आज मला तुझा स्टँड पटलेला आहे. आर्या इथे सांगताना दिसते, ॲज अ थर्ड पर्सन तुम्ही जे काही करताना ते आम्हाला खूप चीप वाटतं आणि असं जर दिसत असेल तर आम्ही बोलणार म्हणजे बोलणारच. याच्यावरती निकिताई बोलते की हे बिग बॉसचं घर आहे, आम्ही कसंही वागू, तुम्ही बोलू शकत नाही. यावरती आर्या बोलते, असं जर तुम्ही करत असाल तर आम्ही बोलणारच, तुम्हाला काय करायचं ते करा. आर्या एक नंबर. म्हणजे मगाशी सांगितलं ना मी, आर्याचा जो काही आजचा स्टँड आहे तो खरंच खूप छान होता. आणि निकिताई तर कॅप्टन झालेले, त्यामुळे तिला असं वाटतं की सगळ्यांनीच मला घाबरायचं आहे, परंतु असं होणार नाही आहे. बी टीमवाले सुद्धा कमी नाही, ते सुद्धा आता गेम शिकलेत आणि तेही तुझ्याकडनंच, परंतु चांगला गेम ते शिकलेले आहेत. आणि आर्या ज्या पद्धतीने आज निकीला सडेतोड उत्तर देताना दिसली तर मला खरंच तिचं कौतुक करावंसं वाटतं. तर यांच्या या निकी आणि अरबाजच्या खोट्या खोट्या प्रेमाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आता हे सगळं होत असताना निकी आर्याशी भांडत असताना अरबाज मात्र अशा पद्धतीने सगळं बघत होता. त्याला वाटतं की काय आता हे घडतंय इथे, आम्ही काहीतरी वेगळंच करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे निकी बोलून वगैरे सगळं काही बिग बॉसच्या घराबाहेर कसं दिसत असेल याचा विचार करत असताना हा अरबाज पटेल आणि असा ठोंब्यासारखा सगळं काही बघत होता. बाबा काय चाललंय, माझी बाहेर गर्लफ्रेंडसुद्धा आहे, कसं हे दिसत असेल. <laughs> पण आर्याचा स्टँड खरंच खूप छान होता. आर्याच्या स्टँडविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि या दोघांच्या खोट्या लपड्याविषयी काय सांगायचं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.